cheken rassa आणि chicken सुक्का ह्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो या दगडी पाट्यावरती वाटून घेणार आहोत. पूर्वीच्या काळी मिक्सर उपलब्ध नव्हते, त्यामुळे दगडी पाट्यावरतीच हा मसाला वाटला जायचा आणि या पाट्यावर वाटलेल्या मसाल्यामुळे चिकनला काही वेगळीच चव येते. cheken rassa आणि chiken fry तयार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत आहात. आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं chicken आणि चिकनचा रस्सा आणि chicken सुक्का. यासाठी आपण घेतलेला आहे 1.5 किलो chicken. हे स्वच्छ धुवून घेतलेल्या चिकनला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. आणि आता आपण बनवणार आहोत chicken आळणी. त्याच्यासाठी आपण मसाले बनवून घेतलेले आहेत. एक अख्खा कांदा कापून घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी. चांगलं उकळलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, थोडीशी जिरे, थोडीशी मोहरी आणि वरून कांदा घालून हे मिश्रण छान परतून घ्यायचं. कांदा छान सोनेरी रंगा येईपर्यंत परतून घ्यायचं आहे मस्त.
लालू लालू खावा. लालू कोण खाते या? लालू.
ऑलमोस्ट कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत chicken. हे chicken घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे लेग पीस आहेत. सगळं मिश्रण एकत्रित करून घेतलं, त्याला उकळी आली, झाकण ठेवून थोडा वेळ साधारण अर्धा तास शिजू द्यायचं, म्हणजे छान chicken आळणी तयार होतं. तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊयात. सोनेरी रंग येईपर्यंत याच्यामध्ये तीळ, बडीशेप, जिरे, थोडासा खडा मसाला हे सगळं भाजून घेतोय. सुकं खोबरं आणि ओलं खोबरं दोन्ही एकत्रित केलेलं आहे. हे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं हे देखील चुलीवरतीच सोनेरी रंगावर परतून घ्यायचं. त्याच्यानंतर एक कांदा किंवा आपल्याला जेवढे आवश्यक वाटतील त्यावेळी आपल्या चिकनच्या मापानुसार कांदे घ्यायचे आहेत आणि ते छान परतून घेतलेले आहेत. या मसाल्यासाठी तीळ, बडीशेप, जिरे, चुलीमध्ये भाजलेला कांदा, तमालपत्र, खडा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर आहे, भाजलेला कांदा आहे आणि भाजलेलं खोबरं आहे. आता हे सगळं मम्मी आता या दगडी पाट्यावरती आपल्याला वाटून देईल. पूर्वीच्या काळी मिक्सर अवेलेबल नव्हते, तर या दगडी पाट्यांवरती सगळ्या प्रकारची वाटण केलं जायचं आणि त्यामुळे जेवणाला एक अप्रतिम अशी चव यायची. तर ऑलमोस्ट आपलं सगळं वाटण तयार झालेलं आहे. काही मसाले सुकेच वाटलेले आहेत, काही पाणी घालून वाटलेले आहेत. तर आता आपण चिकन रस्स्यासाठी तेल घालूया कढईमध्ये. त्याच्यामध्ये सगळे मसाले घालूयात, ॲड करूयात थोडे थोडे. हे सगळे सुके मसाले अगोदर घातलेले आहेत.
स्टॉप करायचं असलं की इथं चालू झालंय का बघ.
चुलीवरच्या जेवणाला अप्रतिम चव असते, त्याच्यामुळं सगळ्यांचा आग्रह असतो गावाकडे आलं की चुलीवरचं चिकन किंवा चुलीवरचं मटण खायची. तर आम्ही देखील मग आज असाच प्लॅन केला चुलीवरती जेवण बनवण्याचा. याच्यामध्ये आपण चिकन मसाला आणि गरम मसाला एक एक चमचा घातलेला आहे आणि छान परतून घेतला आहे. हा मसाला जो आहे सगळा तो छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे आपण शिजवून घेतलेलं चिकन घातलेलं आहे चिकन सुक्का बनवण्यासाठी. सोनू बसलेला आहे आजीच्या मांडीवरती बघत की काय काय बनवतायत, कसं बनवतायत. आपल्याला दिसत असेल अतिशय सुंदर रंग आलेला आहे या चिकन सुक्काला. आणि आता आपण cheken rassa बनवायची तयारी करूयात. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, कढीपत्ता आणि जे आपलं हिरवं वाटण केलेलं आहे ते सगळं हिरवं वाटण आणि मसाले त्याच्यामध्ये घातलेले आहेत. हे छान सगळं परतून घ्यायचं आणि छान परतून घेतल्यानंतर हा सगळा मसाला आहे तो तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा.
टाकलेवानी करायचं आलं लसणाची पेस्ट बिना फोडता. व्हिडिओ करते तर.
कोणी recipe पूर्ण बघत नाही.
नाही आपण बघतोय का?
एक तासाचा recipe होणार आहे, तासाभर.
नळी नळी, अयो अयो, नळीचं काय सरळच नाही.
अयो, कुणाला माराय लय तिखट बी नको टाकू दे.
जर आपल्याला असं वाटलं की हा मसाला करपतोय तर त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं तरीही चालेल.
सोनू काय करतो बाबू? होय गो, कोण बाई बसलंय बघू. सोनू, chicken कोण खाणार आहे?
सोनू शेजारीच खेळतोय, ऊन आहे
सूप कोण पिणार आहे? दादी बघू. आव.
पण त्याला सगळं बघायचं की कुठं आपल्या बाजूबाजूला काय चाललेलं आहे सगळ्या गोष्टी. त्याच्यामध्ये थोडीशी आवश्यकतेप्रमाणे हळद घातलेली आहे, तिखट घातलेलं आहे,
सगळा शर्ट भिजली. बघू.
गरम मसाला आणि चिकन मसाला हे सगळं, थोडीशी हळद आहे घातलेली चिमूटभर, कारण अगोदर आपण आळणी करताना देखील त्याच्यामध्ये हळद घातलेली होती आणि सुरुवातीला चिकनला हळद लावून ठेवलेली, त्यामुळं हळदीचा वापर कमी प्रमाणात करावा.
संपा. देऊ का तुला पाणी? प्यायचं आहे तुला पाणी? अजून पाहिजे, अजून पाहिजे पाणी. पाणी पितोय.
उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्याच्यामुळं तहान लागते तर तो पुन्हा पुन्हा पाणी पितोय सोनू. त्याला खूप आवडतं असं आपल्या समोर काय चाललं असेल ते बघत बसायला. अतिशय छोट्या छोट्या गोष्टींचं निरीक्षण तो करत असतो. तर ही ग्रेव्हीसाठी जो मसाला लागणार आहे तो आता तयार होत आलेला आहे.
हे काय नाही, पडल तर पडल.
हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आणि परतून झाल्यानंतर जे आळणी आपण बनवलं होतं त्या आळणीमध्ये हे मिक्स करायचं आहे तो मसाला सगळा.
बसलंय.
आणि हा cheken rassa आपला काही वेळातच तयार होईल. एक दोन उकळी आल्या की सोनूचा मामा आलेला आहे. छोटंसं मांजर घेतलं आहे घरामध्ये आमच्या, ब्लॅक कलरचं. आमच्या मनीमाऊला 4 पिल्लं झालेली आहेत आणि ती पिल्लं आजूबाजूला खेळत असतात, तर सोनूचा मामा त्याला घेऊन आलेला आहे खेळण्यासाठी.
नाही कळना अजून त्याला खायचं chicken.
हे आपलं chicken सुक्का तयार झालेला आहे आणि शेजारी चुलीवरती मस्त तर्रीदार cheken rassa. हे सगळं वाटण आईनं आपल्याला वाटून दिलेलं होतं चुलीवरती मस्त.
थांब जरा देते तुला, थांब जरा देते.
तर अशा प्रकारे आपला chicken सुक्का आणि cheken rassa छान तयार झालेला आहे. चुलीवरचं chicken आणि चुलीवरचा cheken rassa. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. खरं तर चुलीवरच्या जेवणाची चवच न्यारी असते, म्हणूनच शहरातील नव्हे गावाकडील मंडळी देखील सर्व घरोघरी गॅस असला तरीही देखील चुलीवर जेवण बनवण्याचा आग्रह करतात.
थांब जरा देते तुला, थांब जरा.
हे सगळं झाल्यानंतर मस्त गरमागरम बाजरीची भाकरी तयार करून घेतलेली आहे चुलीवरती आणि ती अशी मस्त टम फुगलेली आहे.
म्हातारा खाईल की आणत घ्यायचं.
आणि चुलीवरच्या भाकरीला चव देखील अप्रतिम असते आणि खूप वेगळी असते.
बाहेरची तर मी फुगली भाकरी.
तर असं चिकन सुक्का आणि चिकन रस्स्यासोबत मस्त टम फुगलेली बाजरीची भाकरी,
ते कांदा फोडून त्यात भाजायला टाक. मी त्यात टाकायचं कशी.
असा हा आमचा चुलीवरचा बेत आपल्याला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.
मोठा कांदा.
cheken rassa आणि चिकन सुक्का आपल्याला दिसत असेल, सुंदर कलर आलेला आहे त्याला.